हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवान शक एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. उद्या पहाटे सहा वाजून चार मिनिटांनंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनंतर शुभ योगाला सुरुवात होईल. गरज मित्रांनो करण जे आहे ते गरज आहे. दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनंतर वनिस करणारा सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर इष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीचे शुभाशुभता जाणून घ्यावी आपल्या जन्मपत्रिकेत आणि अशुभ ग्रह असता शनीची धार्मिक सेवा आपल्याला करावी लागेल. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती याप्रमाणे आहे. सध्या अस्तंगत ग्रह कोणी नाही, पण वक्री ग्रह शनी आहे, जो तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. मित्रांनो, या वक्री ग्रहाचे फळ आपण जवळच्या ज्योतिषाकडून जाणून घ्यावे आपल्यासाठी जन्मकुंडली दाखवून. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभोरात्मे प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे भौम वासरे हस्त नक्षत्रे साध्य योगे गरज करणे तृतीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुर्दक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दिनांक दोन, चार, पाच आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस सप्टेंबर दिनांक दोन आणि पाच. बारशे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दिनांक चार आणि पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस एक आणि एकोणतीस सप्टेंबर दिनांक चार आणि पाच. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर दिनांक चार आणि पाच. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठा आपल्याला जी करायची आहे ती विधिवत करायची आहे, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि देवघरामध्ये करायची, घरी किंवा मंदिरामध्ये आपण करू शकता. घरी करणार असाल तर काही नियम आहेत घरी शिवलिंग ठेवण्यासाठी, कारण महादेवाचीच फक्त प्राणप्रतिष्ठा आपण या मासामध्ये करू शकतो, इतर देवी देवतांची नाही मित्रांनो. तर शिवलिंग आपल्याला देवघरात आपल्याला स्थापन करायचे असेल तर यासाठी जे वेगळे नियम आहेत ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे प्राणप्रतिष्ठा करताना. आणि दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर आपल्याला रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहित अथवा पंचांगधारका संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो हरतालिका व्रतानुसार प्राणप्रतिष्ठित शिवलिंगाची अभिषेकयुक्त पूजा दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत विधिवत आपल्याला नदीकाठी व आपल्या देवघरा शेजारी पंडितामार्फत चौरंगवर आपल्याला करता येईल मित्रांनो. चतुर्थी श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितर सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उत्तर रात्री दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांतर भद्रायोगाला सुरुवात होत आहे. हा भद्रायोग राहूच्या अंडर येत असल्यामुळे या काळामध्ये शक्यतो आपण आपली महत्वाची किंवा विशेष कामे करू नये. रेग्युलर जी कामे तीच करावी, अन्यथा आपल्याला अपयश मिळण्याची आपल्या कामामध्ये शक्यता जास्त आहे मित्रांनो. स्वर्ण गौरी व्रत देखील आहे. हा तसा अवघड व्रत विधी आहे मित्रांनो. आपल्याला फार कमी भक्तांना हा जमण्यासारखा, कारण स्वर्ण गौरी व्रत जरी म्हटलेलं आहे की सोन्याची गौरी करून आपल्याला तिची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना करायची आहे आणि ती नंतर ब्राह्मणाला आपल्याला पूजापाठ झाल्यानंतर दान करायचे आहे मित्रांनो. तर याचा काही माझा स्वतंत्र व्हिडिओ असेल तो आपण पाहू शकता मित्रांनो. पण सर्वसामान्यासाठी हा पूजाविधी नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, हरतालिका संबंधी माझे काही स्वतंत्र व्हिडिओ तेही आपण पाहू शकता मित्रांनो पूजाविधीसाठी. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण या वेळेव्यतिरिक्त आपली महत्वाची काही विशेष कामे असतील तर ती करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.